नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
टोप येथील अपघातात तरुणी ठार, एक जण गंभीर जखमी तर दिड वर्षाचा मुलगा बचावला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप येथील बिरदेव मंदिराजवळील वळणावर अज्ञात ट्रकने मागून धडक दिल्याने विवाहित तरुणी जागीच ठार झाली, तर एक जण गंभीर जखमी झाला असून जखमीस उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हा अपघात बुधवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडला असून अपघातात दीड वर्षाचा मुलगा थोडक्यात बचावला. अज्ञात ट्रकच्या शोधासाठी पोलिसांनी किनी टोल नाक्यापर्यंत पाठलाग केला. मयत व्यक्तीचे नाव सोनाली शुभम कांबळे, वय चोवीस, राहणार बुवाचे वठार, तालुका हातकणंगले, तर जखमीचे नाव समजू शकलं नाही. अधिक माहिती अशी की सोनाली व आत्याचा मुलगा रोहन राजू कांबळे तर पती शुभमचा मित्र मोसीम पिंजारी हे दोन मोटरसायकलवरून कोल्हापूर येथे कामानिमित्त गेला होता. ते आपल्या गावी बुवाचे वठार येथे येत असताना टोप येथील बिरदेव मंदिराजवळील वळणावर रस्त्याच्या कडेला थांबले असता अचानक भरधाव वेगाने पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या अज्ञात ट्रकने मागून जोराची धडक दिल्याने सोनाली हिचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत असणारी व्यक्ती गंभीर जखमी झाली असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सोनाली व शुभम याला दीड वर्षाचा लहान मुलगा असून त्याचा पहिला वाढदिवस एप्रिल महिन्यात झाला आणि या अपघाताने मुलगा सार्थकचे मातृत्व गेलं. या अपघातात मात्र तो सुखरूप बचावला. या अपघाताची माहिती मिळताच शिरोली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अज्ञात ट्रकचा पाठलाग किनी टोल नाक्यापर्यंत केला, पण तो सापडला नाही. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात रात्री उशिरा झाली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.